नमस्कार प्रेक्षकांनो, सारंग येथे सगळ्या घरच्यांसमोर म्हणत असतो, ऐश्वर्याने त्यांच्या डॅडांविरुद्ध साक्ष देऊन हे सिद्ध केलेलं आहे की त्या ह्या घरच्या सून आहेत, त्या आपल्या परिवारासाठी काहीही करू शकतात, हे त्यांनी ह्या साक्ष देण्यावरून सिद्ध करून दाखवलेलं आहे. आता ह्यावरती सगळ्यांनाच कोणालाच विश्वास बसत नाही आणि सगळ्यांनाच ऐश्वर्याचा स्वभाव मात्र माहिती आहे, त्यामुळे कोणालाही विश्वास बसत नाही. तर इथे लगेच जानकी म्हणते, हे सगळं काही हिने स्वतःसाठी केलं आहे, स्वतःच्या फायद्यासाठी केलं आहे, हिने स्वतःसाठी स्वतःच्या वडिलांचा बळी दिलेला आहे. ऐश्वर्याचा काही फायदा नाही, तिथे ऐश्वर्या काहीच करत नाही एवढं तरी मला नक्कीच कळतं. आणि ऐश्वर्याचं खरा चेहरा खरं तर जानकीलाच माहिती आहे. तर जानकीने सगळ्या घरच्यांसमोर तिचं सत्य उघडकीस आणण्यास खूप प्रयत्न केलेला आहे, पण तिने ही बाजीसुद्धा पलटवून लावलेली आहे. ऐश्वर्या मात्र जानकीकडे आश्चर्याने पाहत असते आणि तिला आता काय करावे हे सुचत नाही. तर इथे जानकी म्हणते, गुन्हेगार कितीही हुशार असला ना तर गुन्हेगार एकही चूक न करता राहणार नाही आणि एक दिवस त्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आल्याशिवाय राहणार नाही. मी तुझा चेहरा सगळ्यांसमोर आणल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी धमकी जानकीने ऐश्वर्याला.